मित्रांनो, चला तर आज आपण धुळे जिल्ह्याचं SRPF भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातलं 19 डिसेंबर 2024 रोजी जे महत्त्वाचा अपडेट आलेला आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे जिल्ह्याचं जे आलेलं आहे तर त्याच्या संदर्भातलं हे अपडेट आहे. तर बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23मध्ये गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांना सशस्त्र पोलीस शिपाई पदावर नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने त्यांची वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणी करण्यात आलेली असून त्यात खालील उमेदवार पात्र ठरले आहेत. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेले शैक्षणिक पात्रता, जन्म दिनांक दर्शवणारा दाखला, जातीचा दाखला व इतर आवश्यक दाखल्यानुसार त्यांच्या नावासमोर दर्शवल्याप्रमाणे जात प्रवर्गात खालील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई या पदकरता वेतन श्रेणी 21,700 ते 69,100 वेतन श्रेणी 7व्या वेतन आयोगानुसार अधिक रुपये 750 विशेष वेतन यामध्ये निव्वळ तत्परता स्वरूपात हजर झाल्याच्या दिनांकापासून नियुक्ती करण्यात येत आहे. नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवाराने दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी 7 वाजता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे येथे न चुकता हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल धुळे गट क्रमांक 6 जर निवड झालेले जे उमेदवार आहेत, म्हणजे नियुक्ती पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी आलेले हे अपडेट आहे. तर उमेदवाराचं नाव आहे, चेस्ट नंबर आहे, जातीचा प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि पत्ता जो आहे तर त्याच्यानुसार हे संपूर्ण PDF जे आहे ते राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे जे आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. राज्य राखीव पोलीस बल धुळेसाठी ज्या ज्या उमेदवारांनी जे मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, त्यानंतर जे मेडिकल झालेलं आहे, चारित्र्य पडताळणी ह्याच्यानुसार जे झालेलं आहे तर त्यांनी त्यांचं जे संपूर्ण डिटेल आहे ते तिथून वाचायचं आहे. आणि आवडलं असेल तर हे सगळं व्हिडिओ जे आहे ते आपल्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करायचं आहे व अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. जे PDF आहे तिथून तुम्ही चेकआउट करू शकता आणि व्हिडिओची लिंक पण मी तिथं शेअर करत असते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. राज्य राखीव पोलीस बल धुळे यांचं हे आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करतात तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे सर्व मित्रमंडळीपर्यंत पण व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होत राहील. धन्यवाद.